काँग्रेसचे अकरा वर्ष शहर जिल्हाध्यक्ष राहिलेल्या पृथ्वीराज पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांच्या या प्रवेशामुळं काँग्रेसला खिंडार पडल्याचं बोललं जात आहे. तर आगामी महानगरपालिका निवडणुकीत भाजपनं एक हाती सत्ता घेण्याकडं वाटचाल केल्याचं बोललं जात आहे. दरम्यान आता काँग्रेससमोर नवं आव्हान निर्माण झालं असून रिक्त जिल्हाध्यक्ष पदासाठी इच्छुकांकडून हालचाली सुरू झाल्या आहेत. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation ला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. काँग्रेसमध्ये या पदासाठीच्या शर्यतीत सहा मातब्बरांनी शड्डू ठोकला असून दावाही केलाय. त्यामुळं आमदार विश्वजीत कदम आणि खासदार विशाल पाटील यांच्यासमोर महापालिका निवडणुकीच्या तोंडावर पेच निर्माण झालाय. पृथ्वीराज पाटील यांच्याकडं दोन हजार चौदामध्ये सांगली शहर जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी आली होती. या काळात राज्यासह देशातही सत्ता नसताना त्यांनी नेटानं रस्त्यावरची लढाई लढली. दोन वेळा विधानसभा निवडणूक लढवली, मात्र काँग्रेसमधील गटबाजी आणि बंडखोरीमुळं दोन्ही वेळी त्यांची हार झाली. दोन हजार चोवीसमध्ये जयश्रीताईंनी बंडखोरी केली नसती तर ते नक्की आमदार झाले असते. या वेदनेमुळंच त्यांनी भाजप प्रवेशाचा निर्णय घेतला. दरम्यान गेल्या दीड दोन महिन्यापासून सुरू असलेल्या पक्षप्रवेशाच्या चर्चांमुळं एकीकडं काँग्रेस चिंतेचे वारे वाहत होते, तर दुसरीकडं रिक्त होणाऱ्या पदावर वर्णी लावण्यासाठी हालचाली सुरू झाल्या होत्या. ज्येष्ठ नेते अय्याज नायकवडी, माजी नगरसेवक राजेश नाईक, मंगेश चव्हाण, प्रमोद सूर्यवंशी, मयूर पाटील, संजय मेंढे या प्रमुख नावांची आता चर्चा सुरू झाली. तर या सर्वांच्या समर्थकांनी समाज माध्यमातून या पदावर दावा सुरू केलाय. अय्याज नायकवडी हे सर्वाधिक काळ काँग्रेससोबत असून त्यांनी लोकसभा विधानसभा निवडणुकीत झोकून काम केलं होतं. विधानसभा निवडणुकीत त्यांनी बंडखोरीला उघड विरोध करत काँग्रेससोबत राहण्याचा निर्णय घेतला होता, तर जयश्री पाटलांच्या विरोधात प्रचार केला होता. मंगेश चव्हाण, प्रमोद सूर्यवंशी, मयूर पाटील हे विश्वजीत कदम यांचे कट्टर समर्थक असून सांगलीतील प्रमुख कार्यकर्त्यांमध्ये त्यांची वर्णी लागते. राजेश नाईक हेही ज्येष्ठ काँग्रेसचे नेते असून त्यांनी अपक्ष निवडणूक लढवत काँग्रेसलाच आव्हान दिलं होतं, तर ते जिंकलेही होते. त्यावेळी काँग्रेसने त्यांच्यावर कारवाई केली नव्हती. ते आजही पक्षातच आहेत. सांगलीत दावेदार पाहता मिरजेला संधी देण्याचा निर्णय होऊ शकतो. अशावेळी माजी नगरसेवक संजय मेंढे यांनीही दावा केलाय. त्यांना पदावरून काढण्याच्या मुद्द्यावर गेल्या दोन महिन्यात पृथ्वीराज पाटील आणि विशाल पाटील यांच्यात सुप्त संघर्षही झाला होता. महापालिका निवडणूक तोंडावर आहे. त्याची समीकरणं अर्थातच विश्वजीत कदम आणि विशाल पाटील यांच्या नेतृत्वात ठरतील. मात्र ही समीकरणं जुळवताना कौशल्याचा कस शहर जिल्हाध्यक्षाचाही लागणार आहे. त्यामुळं मुरब्बी नेत्याला संधी द्यायची की राज्यात आणि केंद्रात विरोधक म्हणून आवाज उठवण्यासाठी तगडा युवा उमेदवार निवडायचा याचा कस लागणार आहे.